औरंगजेब आपल्या शेवटच्या काळामध्ये आपल्या मुलीला काय म्हणाला ते सांगतो. औरंगजेब मराठ्यांच्या छुप्या हल्ल्यांना वैतागला होता. अचानक त्याच्या फौजेवर होणारे हल्ले खूप भयंकर आणि डरावणे होते. तो म्हणतो की कुठून मराठ्यांना एवढी हिंमत भेटते की ते आम्हाला घाबरतच नाहीत. असं काय आहे या महाराष्ट्रातील मातीत की ज्याने या मराठ्यांच्या रक्तात एकी बनवून ठेवली आहे? जेव्हापासून मी या सह्याद्रीत आलो तेव्हापासून मला एकही लढाई जिंकता आली नाही. या मराठ्यांच्या मदतीला नेहमी हे डोंगर आणि पाऊस जणू काही देवासारखे उभे राहतात. जणू काही ह्या डोंगर आणि पावसाने मराठ्यांशी आम्हाला हरवण्यासाठी तह केला आहे की काय. भर पावसात शिवाजीराजे पन्हाळा सोडून विशाळगडापर्यंत एका रात्रीत पोहोचले. त्याच विशाळगडापर्यंत पन्हाळ्यापासून पोचायला आम्हाला नऊ दिवस लागले आणि यामध्ये पावसामध्ये आमचे कित्येक माणसं, घोडे आणि हत्ती हे वाहून गेले आणि कित्येक आजारी पडून मेले. औरंगजेब म्हणतो की माझ्या धर्मात पुनर्जन्म नाही, पण नशिबाने जर मला पुनर्जन्म भेटलाच तर मी ह्या सह्याद्रीत, ह्या डोंगर दऱ्यात आणि ह्या मराठ्यांशी लढायला परत कधीच इथे येणार नाही. एवढी दहशत आपल्या मावळ्यांची होती.